एकीकडून नागपूरहून आलेली मंडळी आहे आणि एकीकडून औरंगाबादवरून आलेली मंडळी आहे, एकीकडे मुंबईवरून आलेली मंडळी देखील आहे. तर हे यासाठी आपली मंडळी इथे येते आहे आणि यासाठी आपली मंडळी आली पाहिजे. हे प्रतिष्ठानची जी मनोकामना आहे ती मनोकामना अशी की हे प्रतिष्ठान आपल्या सगळ्या बौद्ध समाजाचं आहे. हे केवळ अकोला शहर, अकोला जिल्हा वगैरेचं नाही आहे, हे या देशातील बौद्ध समाजाचं आहे. हा व्यापक दृष्टिकोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर आपण ध्यानी घेतला तर माझ्या मित्रांनो आपल्याला काहीतरी करता येईल. अख्खं आभाळ फाटलेलं आहे, आपल्याला माहीत आहे. आपण अत्यंत लहान माणसं आहोत, परंतु एखादा टाका जरी आपल्याला मारता आला तर या जीवनामध्ये आपण धन्य होऊ असं मला वाटतं. आपल्याच्यानं खूप मोठं काम होणार नाही, परंतु आपला दृष्टिकोन हा उदात्त आणि व्यापक असण्याची खूप आवश्यकता आहे. करील तर मी मोठंच करील अशी भावना जरी बाळगली तरी त्याचा प्रारंभ मात्र माझ्या मित्रांनो अत्यंत लहान गोष्टीपासून आपण केला पाहिजे. आपणाला पूर्ण कल्पना आहे की ज्या ज्या व्यक्ती, ज्या ज्या चळवळी लहान गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, आपल्या हे ध्यानात आलं आहे गेल्या मागील साठ पासष्ट वर्षापासून की लहान गोष्टीकडे दुर्लक्ष करून मोठी गोष्ट कधीही आपल्याला संपादन करता येत नाही. हे अत्यंत साधं गणित आहे आणि म्हणून आपल्या चळवळीची प्रक्रिया माणसं जोडण्याची असली पाहिजे. माणसं जोडण्याची प्रक्रिया जर आपण राबवली तर त्यासाठी माझ्या मित्रांनो आपण जे डोक्यामध्ये आणू ते नम्रपणे आपण करू शकू. तर माणसं जोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या तीन गोष्टी प्रामुख्यानं सांगितल्या ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्या तीन गोष्टी म्हणजे आचार, विचार आणि उच्चार. ह्या तीनच शब्दामध्ये याच्यावर अथांग अभ्यास जरी करतो म्हटलं आपण, कोणाला पी एच डी करायची असेल, कोणाला डी एस सी डिलीट वगैरे करायचं असेल, तर आचार, विचार आणि उच्चार ज्यांचा ज्यांचा सुधारला आणि ज्या ज्या प्रमाणात सुधारला त्या त्या प्रमाणामध्ये आपण निश्चित केलेलं काम करू शकू. म्हणजे एखाद्याचा आचार, विचार, उच्चार शंभर टक्के सुधारला असं गृहीत धरू, म्हणजे तो अत्यंत नम्र आहे, तो खूप प्रामाणिक आहे, तो खूप नीतिमान आहे, त्याच्याकडे खूप तळमळ आहे, तो कोणाचा अपमान करत नाही, उद्धटपणानं वागत नाही, अहमपणानं वागत नाही, त्या पद्धतीनं तो बोलतो, नम्रतेनं समोर जातो, प्रत्येकाला मान सन्मान देतो, या पद्धतीनं माणसं जोडतो. अशी व्यक्ती प्रामुख्यानं त्यानं जे जे ठरवलं ते ते सगळ्यांना घेऊन तो करू शकतो. शंभर टक्के आचार, विचार, उच्चार ज्यांचा सुधारला ते माणसं माझ्या मित्रांनो त्या चळवळी जे ठरवतील ते करू शकतात. हे डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचं विधान आहे. व्यक्ती, परिवार, समाज सुधारला कधी म्हणायचं? ज्या व्यक्तीचा, ज्या परिवाराचा, ज्या समाजाचा आचार विचार उच्चार सुधारला, हा ज्या प्रमाणात सुधारला त्या प्रमाणात ती व्यक्ती, तो परिवार, तो समाज सुधारला असं समजायचं. आणि म्हणून आपण आपलंच इंट्रॉस्पेक्शन करूया. आपण आपलंच अंतर्निरीक्षण जर केलं तर आपल्या ध्यानात येते किंवा माझी प्रगती का नाही होऊन राहिली, माझ्याकडे लोक अटॅच का नाही होऊन राहिले, माझा विचार लोक का स्वीकारून नाही राहिले. तर इतर आपल्या कृत्यासाठी इतर जबाबदार कधीच नसतात. आणि म्हणून व्यक्तीपासूनच परिवार आणि समाज बनतो. या दृष्टिकोनातून माझ्या मित्रांनो आपलं हे ऐतिहासिक प्रतिष्ठान कार्य करत आहे की इथं माणसं आपल्याला अटॅच करता आले, आपल्या आचरणानं, आपल्या विचारांनी आणि आपल्या उच्चारांनी माणसं जवळ आले पाहिजे, ना की ते तुटले पाहिजे. ऐक्य कशाला म्हणतात? समाजाची एकी झाली पाहिजे, समाजाची एकी झाली पाहिजे, आपण युनाईट असलो पाहिजे आणि कोणाशीच धड बोलायचं नाही. मलाच जास्त समजते असं म्हणायचं, माझ्यासारखा विद्वानच नाही कोण असं म्हणायचं, तुला काय समजते. अशा प्रकारचं वर्तन व्यवहार जर चळवळीमध्ये असेल तर माझ्या मित्रांनो समाजाचं ऐक्य कसं काय होणार आहे? आणि म्हणून समाजाचं ऐक्य होण्यासाठी हे आचार विचार उच्चार जे आहेत ही एक प्रकारची जादूची कांडी आहे. ह्या गोष्टी जर आपण अवगत केल्या तर समाजाच्या भल्याच्या उन्नतीच्या चळवळी आपण चालवू शकतो.